पूर्वक स्वागत आहे. आगरी कोळी कुणबी समाज एकता मंडळ. सगळ्यांना विनंती, दादा सगळ्यांनी बसून घ्या. पोलीस बंधूंच्या बरोबरच्या बाजूला उभे आहेत. दादा, हो दादा, तुम्ही मागे सगळे बसून घ्या, कारण तुमच्या मागे बरेच जण उभे आहेत. आमचे साहेब, आमचा राजा, आमची अपेक्षा, आमचा कप्तान, आमचा आधारस्तंभ, उदार मनाचा कर्तृत्ववान आणि कार्यधुरंधर, संघर्ष योद्धा, सर्वसामान्यांचा, कष्टकऱ्यांचा, दीनी दुबळ्यांचा तारणहार, अविरत संघर्ष करणारा आणि संघर्षांचा वारसदार, अनुभवांचा महामेरू, केंद्रीय पंचायत राज राजमंत्री.
ओबीसींनी शांत राहावं, मराठा आरक्षणावर हरकती घेऊ नये, अन्यथा देशातलं सत्तावीस टक्के आरक्षण रद्द करण्यासाठी आम्हाला सुप्रीम कोर्टात जावं लागेल.
हे आता बघा, या या विषयामध्ये राज्य सरकार लक्ष घालून आहे. मुख्यमंत्र्यांनी शाश्वत केले की ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता हे आरक्षण देणार. त्याचं स्वागत सगळ्यांनी केलं. अजितदादांची मुलाखत मी बघत होतो, त्यांच्या मुलाखतीत याचा पुनरुच्चार झाला. देवेंद्रजींची बाईट बघत होतो, त्यांच्या बाईटमध्ये याचा पुनरुच्चार झाला. पण साहजिकच जर त्या नोंदी कुणबी समाजाच्या म्हणून होणार असतील तर थोडी अस्थिरता ओबीसी समाजामध्ये निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून या गोष्टी सगळ्या संयमाने घेतल्या पाहिजे आणि वक्तव्य करणं टाळलं पाहिजे. हे अशा प्रकारचं वक्तव्य जे आहे हे वक्तव्य करणं टाळलं पाहिजे. मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या बाबतीत कोणाचाही विरोध नाही, नव्हता आणि नसणार आहे. परंतु दुसऱ्या समाजाचं जे आरक्षण आहे त्याला धक्का न लावता आरक्षण द्यावं ह्या भूमिकेचे सगळेच लोक आहेत. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी सबुरीने Maharashtra सरकारने जी भूमिका घेतलेली आहे ती भूमिका योग्य भूमिका घेतलेली आहे. त्या भूमिकेनुरूप निश्चितपणाने आरक्षण हे मिळेल अशा प्रकारचा निर्धार मुख्यमंत्री आणि सगळ्या मंत्रिमंडळाने, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी केलेला आहे. त्याच्यामुळे आपण सध्या वेट अँड वॉचच्या भूमिकेतच राहिलेलं उत्तम.
Thank you. Maharashtra तल्या ग्रामपंचायती एकत्र जोडल्या जातात.
असं आहे की एक मदर लायब्ररी केंद्र सरकारच्या माझ्या मंत्रालयाच्या इनोव्हेटिव्ह ह्या हेडमधून मी दोन कोटी रुपये ठाणे जिल्हा परिषदेला दिलेले आहेत राज्य सरकारच्या माध्यमातून, आणि इतर जो खर्च येणार आहे त्यालाही पैसे उपलब्ध करून देणार आहे. प्रायोगिक तत्वावर दोन कोटी रुपये दिले. याची संकल्पना अशी आहे की आता आपण डिजिटल इंडियाकडे जात आहोत. देशातल्या दोन लाख साठ हजार ग्रामपंचायतीपैकी दोन लाख ग्रामपंचायती ह्या डिजिटली पेमेंट करायला लागल्या, म्हणजे त्या डिजिटल झाल्या. त्यांचे सगळ्यांचे जे प्लान आहेत, गावाचा नकाशा डी पी आर करताना गावात कुठली कुठली प्रायोरिटीने कामं घ्यावी याचा जी पी डी पी म्हणजे ग्रामपंचायत डेव्हलपमेंट प्लान, पंचायत समितीचा असेल तर P P D P panchayat समिती डेव्हलपमेंट प्लान, आणि जिल्हा परिषदेचा असेल तर जिल्हा परिषदेचा डेव्हलपमेंट प्लॅन, असे सगळे प्लान जे आहेत हे सगळे आता ऑनलाईन डाउनलोड होतात. प्रायोरिटीने गावात काय काम करायचं आहे ही सगळी कामं त्याची लिस्ट करून ऑनलाईन डाउनलोड झाली की ते आमच्याकडे त्याचा डेटा हा संकलित होतो केंद्र स्तरावर. त्यामुळे अशा डिजिटली डिजिटलकडे जाणाऱ्या गावांमध्ये ई लायब्ररी असाव्या अशा प्रकारची एक संकल्पना संकल्पना मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आमचे मंत्री गिरिराज सिंग यांनी मांडली आणि त्याचा भाग म्हणून आम्ही असा संकल्प केला की Maharashtra साठी एक मदर लायब्ररी असली पाहिजे जिच्याशी सगळे कनेक्ट असणार. त्या मदर लायब्ररीमध्ये दीड दोन लाख पुस्तकं ही ऑनलाईन असणार आणि ती ग्रामपंचायतमध्ये आपल्या राज्यामध्ये अठ्ठावीस हजार ग्रामपंचायती आहेत. या अठ्ठावीस हजार ग्रामपंचायतीमध्ये जेव्हा ही लायब्ररी एक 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 व्हायला सुरुवात होईल त्यावेळेला त्याच्याशी कनेक्ट होणार आणि इथं असलेली सगळी पुस्तकं ही ऑनलाईन त्यांना तिकडेही वाचता येतील. नवीन पुस्तकं आली ती डाउनलोड करण्याची त्याच्यामध्ये प्रोसिजर आहे. आणि पुन्हा असाही प्रयोग आपण करणार आहोत की हे ऑनलाईन आहे, ऑफलाईनसुद्धा ही पुस्तकं वाचता आली पाहिजे. याच्यासाठी एक राउटर लावून आपल्याला ते ऑफलाईन पुस्तकं वाचता येतात का ह्या बाबतीतलाही प्रयोग आम्ही केलेला आहे. कर्नाटकमध्ये जवळजवळ पाचशे पंचायतींनी ही लायब्रऱ्या त्यांच्या कार्यान्वित केलेल्या आहेत. तिसरीच्या मुलापासून यू पी एस सीचा अभ्यास करणारा मुलगाही एकाच ठिकाणी तुम्हाला अभ्यास करताना दिसतो. हे मोठं क्रांतिकारक पाऊल देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी टाकलेलं आहे.
सर, रुक्मिणी आगरी कोळी भवनाचं भूमिपूजन झालेलं आहे.
गेल्या अनेक वर्षापासून इथले भूमिपुत्र जे आहेत त्यांची मागणी होती आगरी कोळी कुणबी भवनासाठी जागा मिळावी आणि ते भवन उभं राहावं. ते आज प्रत्यक्षात येत आहे. त्यासाठी सात कोटी रुपये त्याला मंजूर झालेत. त्याचा आता प्लान बनवण्याचं काम सुरू आहे. महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी, कमिशनरशी चर्चा करून जागाही निश्चित या ठिकाणी केली, त्याचा नारळ फोडून भूमिपूजन केलेलं आहे. निश्चितपणाने या ठिकाणी फक्त लग्न समारंभ न होता त्या समाजाला दिशा देणारे कार्यक्रम जर या ठिकाणी राबवता आले, ज्या मुलींसाठी असतील, महिलांसाठी असतील, आपल्या विद्यार्थ्यांसाठी असतील, कामगार क्षेत्रामध्ये कोणाला मार्गदर्शन पाहिजे असेल तर असे मार्गदर्शन मिळावे, असे सर्वव्यापी कार्यक्रम जर या ठिकाणातून झाले तर निश्चितपणाने एक वेगळ्या प्रकारचा संदेश समाजामध्ये आपल्याला देता येईल आणि समाजाच्या मुलांना प्रेरणादायीही हे भवन होईल, अशा प्रकारची मला या ठिकाणी या भवनाची वास्तू ही अपेक्षित आहे आणि मला विश्वास आहे की तसं ते होणार.
त्यांना त्यांचा असा विषय होता की बाबा तुम्ही जो कार्यक्रम केला म्हणजे हा एवढा घाईत का केला? तर मी त्यांना म्हटलं की बाबा हा कार्यक्रम झाला की उद्या आचारसंहिता लागली की बाबा आपल्याला फंड मिळणार नाही, त्या उद्देशाने आपण हा कार्यक्रम आणि आम्ही कार्यक्रम म्हणजे बघ कार्यक्रमाचा असा आहे की कार्यक्रमचा दोन चार दिवसातच हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. जसं आम्हाला माहीत पडलं की बाबा साहेबांनी आपल्याला आणि साहेबांचं पण आभार मानण्याचा उद्देश असा आहे की ठाणा महापालिकेला गेलेला फंड तो आम्हाला वर्ग केला आहे. आज आपल्या महापालिकेत फंडाची परिस्थिती अतिशय गंभीर आहे, पण दिलेला फंड आम्हाला वर्ग केला त्याच्यात आमचा अभिमान आहे. आम्हाला काय एक दुसऱ्याचा रोष नाही, भवन व्हावा तो सर्वांचा आहे, आगरी कोळी कुणबी सर्व समाजाचा.